एकवीस जून हा दिवस जगभरात आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा केला जातो. जगाला योगाचं महत्त्व पटावं, योगामुळे आरोग्य सुदृढ राहतं, जगभरात योगाचा प्रसार व प्रचार व्हावा यासाठी हा दिवस योग दिन म्हणून साजरा केला जातो. देशभरात योग दिन साजरा करत असताना विविध शाळा महाविद्यालयांमध्ये योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आंबेगाव तालुक्यातील महाळुंगे पडवळ येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी शाळेच्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांनी विविध योगाचे प्रकार करून घेतलेत व विद्यार्थ्यांना योग दिनाचं महत्त्व पटवून सांगितलं. यावेळी शाळेचे शिक्षक रामदास सईद, विजया बोराडे, आत्माराम जगदाळे यांच्या घेरवचंद्र भाईक, संगीता मुंजावडे, शहादा सोनवणे, अपर्णा शिनलकर, श्रद्धा डोके, कविता हुले या शिक्षकांनी विद्यार्थ्यांबरोबर योग सादर केलाय.
अश्विनी मनोज ढेरंगे, मी योग विद्याधाम गुरुकुल नाशिकवरून आलेली आहे. मी आत्ता ह्या शाळेमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महाळुंगे पडवळ इथे आज एकवीस जूनच्या निमित्ताने योग डे साजरा केलेला आहे. इथे पहिली ते चौथीची सर्व मु- विद्यार्थिनी होते. शिक्षक वर्ग इथं उपस्थित होता. सर्वांनी खूप छान उपस्थिती दिलेली आणि यामध्ये मी अ, आपल्या योगा डेमध्ये वेगवेगळी आसनं घेतलेली आहेत, ज्यामध्ये आपण अ, बैठक स्थिती, शयन स्थिती, पाठीवर झोपायची, पोटावर झोपायची व बैठक स्थिती बसून आणि उभं राहून अशी वेगवेगळी आसनं घेतली. प्राणायामाचा अभ्यास यामध्ये घेतलेला आहे.
लोकांना याच्यामुळं, योगामुळे काय काय फायदा होतो?
अ, लोकांना ह्याचा खूप छान फायदा होतो. जर ह्या रो आजकालच्या जे धावपळीचं जीवन आहे त्याच्यामध्ये जर आपण रोजचा वापर योगाचा जर केला तर आपलं मन आणि शरीर हे सर्वात चांगलं राहील.